नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिवर्तन सरळ सेवा या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मागच्या दोन भागामध्ये विविध बाबी आपण सरळ सेवेच्या अँगलनं समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला होता. अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की सर, आम्ही नुकत्याच आत्ता सरळ सेवेच्या वेगवेगळ्या परीक्षेच्या संदर्भानं अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि आता आम्ही कशा पद्धतीनं अभ्यास करणं अपेक्षित आहे. आणि या सगळ्या संदर्भानं या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये आपण जर पाहिलं तर अभ्यास करणारा वेगळा वर्ग आणि सरळ सेवेचा अभ्यास करणारा वर्ग वेगळा असल्याचं आपल्याला दिसतं. आणि त्यामध्ये सुद्धा काही लोकांना वेगवेगळ्या परीक्षा दिल्याचा अनुभव आहे आणि काही लोकांना वेगवेगळ्या कुठल्याच अशा पद्धतीच्या परीक्षा दिल्याचा अनुभव नसल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या विद्यार्थी मित्रांच्या प्रश्नावरून लक्षात आलेलं आहे. आता ज्या लोकांना पुढच्या कालखंडामधल्या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा पास करायच्या आहे, म्हणजे पुढच्या 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर ज्या काही परीक्षा आहे त्या सगळ्या परीक्षा आपल्या टार्गेट असेल तर निश्चितपणे हा सगळा भाग शेवटपर्यंत पहा आणि यातल्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी नोट करून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. कारण या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरून मी बोलत असताना सगळ्या बाबी या परीक्षाभिमुखच बोलत असतो, सगळ्या बाबी परीक्षाभिमुखच सांगत असतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, प्रत्येक शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की सरळ सेवेचा अभ्यासक्रम, इथे 3 शब्द तुम्हाला दिसतात. नंबर 1 दिसतो तो म्हणजे TCS हा शब्द आपल्याला दिसतो, दुसरा दिसतो तो म्हणजे IBPS आणि तिसरा दिसतो संबंधित विभाग. आता या ठिकाणी तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या गट ब अराजपत्रित आणि गट क अराजपत्रित पदाच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर TCS आणि IBPS ने खूप साऱ्या परीक्षा घेतलेल्या आहे. आणि संबंधित विभाग म्हणजे जसं की न्यायालयाची जी पदभरती आहे ती कुठल्या कंपनीच्या माध्यमातून होत नसून न्यायालय संबंधित आपल्या डिपार्टमेंटकडून ही परीक्षा घेत असते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे TCS चा पॅटर्न काय आहे, IBPS चा पॅटर्न काय आहे आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटने घेतलेल्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आपल्याला त्या सगळ्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर आपल्याला खऱ्या अर्थानं कळेल की निश्चितपणे आपण काय करणं अपेक्षित आहे. आता ह्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस केल्यानंतर खऱ्या अर्थानं मी तुमच्या पुढे आलेलो आहो आणि तुम्हाला आता मी सांगणार आहे की TCS च्या परीक्षेला काय केलं पाहिजे, IBPS ने कंडक्ट केलेल्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण काय केलं पाहिजे आणि न्यायालयाच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये देखील आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, या सगळ्या विषयावर मी बोलणार आहे. न्यायालयाची येणाऱ्या कालखंडामध्ये 5300 प्लस पदांची भरती होऊ घातलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मागच्याच वर्षी न्यायालयांमध्ये गट क च्या पदाच्या संदर्भामध्ये म्हणजे लिपिक टंकलेखक पदाच्या संदर्भामध्ये खूप मोठी भरती झालेली होती आणि पुढच्या वर्षी देखील 5300 पदांच्या संदर्भामध्ये शासनानं मान्यता दिलेली आहे. नवा आकृतीबंध देखील तयार झालेला आहे. ती जाहिरात देखील येणाऱ्या कालखंडामध्ये कधीही येऊ शकते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. परंतु जाहिरात आल्यानंतर जर आपण अभ्यास करत असेल किंवा जाहिरात आल्यानंतर आपण पुस्तकं घेत असेल, जाहिरात आल्यानंतर कोणाकडे तरी चौकशी करत असेल किंवा अभ्यासाला लागत असेल किंवा क्लासच्या शोधात आपण फिरत असेल तर आपल्याला त्या टप्प्यावर कुठेतरी पोस्ट मिळणे अवघड होऊन जाते. याचं कारण असं की आपला जो काही बेस आहे तो इतका ह्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये व्यवस्थित नसतो. मग आपण समजा 4-6 महिन्या अगोदरपासून व्यवस्थित तयारी केली तर मला असं वाटतं की कमी कालखंडामध्ये आपल्याला ह्या परीक्षेमध्ये यश मिळवता येते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग आता ह्या वेगवेगळ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये, वेगवेगळ्या कंपनीच्या संदर्भामध्ये पाहायचं झाल्यास आपल्याला या ठिकाणी दिसतो तीनही ठिकाणी म्हणजे IBPS मध्ये, TCS ने घेतलेल्या प्रश्नपत्रिकांमध्ये आणि संबंधित विभागाच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर पहिला विषय आपल्याला दिसतो तो म्हणजे मराठी. पहिला विषय दिसतो मराठी. आता या मराठीमध्ये आपण जर पाहिलं तर इथे तुम्हाला दिसत असेल व्याकरण, त्यानंतर दुसरा शब्दप्रयोग दिसतो तो म्हणजे शब्दसंग्रह आणि 3 नंबरवर दिसतो उतारा. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला 25 प्रश्न दिसतात. काही प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला 25 प्रश्न दिसतात, ज्यामध्ये व्याकरण, शब्दसंग्रह आणि उतारांवर आधारित आपल्याला प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतात. आता ज्या ठिकाणी 25 प्रश्न विचारले जातात 50 गुणांसाठी किंवा 25 गुणांसाठी, त्यावेळेस हे पद कसं असतं, नॉन टेक्निकलचं पद असतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. नॉन टेक्निकलचं पद असतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ज्या ज्या टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं, TCS परीक्षा ज्या कंडक्ट करते त्या संदर्भामध्ये किंवा IBPSच्या पॅटर्ननुसार किंवा संबंधित विभागाच्या संदर्भामध्ये आपण जर विचार केला तर ही प्रश्नांची संख्या त्या ठिकाणी काय होऊन जाते, कमी होऊन जाते. 15 प्रश्न विचारले जातात. जसं आत्ताचं तुम्हाला उदाहरण द्यायचं झाल्यास DMER ची परीक्षा या ठिकाणी होऊ घातलेली आहे, त्यामध्ये काही टेक्निकल पदं आणि काही नॉन टेक्निकलची पदं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. जसं की मी तुम्हाला समजा म्हटलं की वरिष्ठ लिपिक हे पद आहे आणि त्यासाठी एनी ग्रॅज्युएशन प्लस टायपिंग अशा पद्धतीचं क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. त्या ठिकाणी विचारत असताना 25 प्रश्न विचारले जातात आणि बऱ्याचशा प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला व्याकरण आणि शब्दसंग्रहावर प्रश्न विचारले असल्याचं आपल्याला दिसतं. IBPSच्या परीक्षांमध्ये उतारे विचारले जातात. TCSच्या परीक्षेमध्ये काही परीक्षांमध्ये उतार्यांवर प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात, परंतु काही प्रश्नपत्रिकांमध्ये उतार्यांवर प्रश्न विचारले नसल्याचं देखील आपल्याला लक्षात येतं. परंतु संपूर्ण विषयाची व्यवस्थित तयारी आपल्याला करायची असेल तर आपल्याला संपूर्ण व्याकरणाचे टॉपिक समजून घ्यावे लागतात, शब्दसंग्रह व्यवस्थित करावे लागतात आणि उतार्यांची देखील आपल्याला थीम काय आहे, उतारे कशा पद्धतीने सोडवले गेले पाहिजे, उतारे विचारण्यामागे त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये त्या सेटरचा उद्देश काय आहे हे सगळं आपल्याला समजून घ्यावं लागतं, तशा पद्धतीची प्रॅक्टिस करावी लागते आणि तरच आपल्याला या सगळ्या विषयामध्ये म्हणजे अर्थातच मराठी सारख्या सोप्या विषयामध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवता येतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, व्याकरणाचे सगळे भाग कंप्लीट करायचे आहे, सगळे घटक उपघटक क्लिअर करायचे आहे, शब्दसंग्रहाचा अभ्यास करायचा आहे आणि उतार्यांची देखील आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, उतारे देखील समजून घ्यायचे आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं काय होते की सिलेबसचा पूर्ण पार्ट आपण कव्हर करत नाही, सिलेबसला न्याय देत नाही आणि परीक्षेला जाण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये उतारे विचारले नाही म्हणून याही परीक्षेमध्ये उतार्यांवर प्रश्न येणार नाही असं होत नाही. तर मराठीमध्ये व्याकरण, शब्दसंग्रह आणि उतार्यांचा व्यवस्थित अभ्यास करून आपण परीक्षेला सामोरे गेल्यास निश्चितपणे आपल्याला या विषयामध्ये देखील पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवता येतात. आता या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये कोणती पुस्तकं वाचली पाहिजे, कोणत्या पुस्तकातून शब्दसंग्रहाचा अभ्यास केला पाहिजे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले पाहिजे, यासाठी मी स्पेशल सेशन घेणार आहे. त्यामध्ये सगळ्या विषयांचा पोलखोल करणार आहे. कोणत्या विषयासाठी कोणते पुस्तक वापरले पाहिजे, तेच पुस्तकं का वापरले गेले पाहिजे, TCS आणि IBPSच्या प्रश्नांचा स्रोत काय आहे, संबंधित विभागाने घेतलेल्या परीक्षेचा स्रोत काय आहे, हे देखील मी तुम्हाला ऑन प्रूफ सगळं क्लिअर करणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरा विषय तुम्हाला दिसतो तो म्हणजे इंग्रजी हा विषय. यामध्ये देखील ग्रामरचा पार्ट, व्होकॅब्युलरीचा पार्ट आणि कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट म्हणजे ज्याला आपण उतारे म्हणतो तो पार्ट देखील आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, क्लिअर करायचा आहे. आता इथे देखील TCSच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप वेगळं असणार आहे आणि IBPS ने घेतलेल्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप देखील कसं आहे, वेगळं असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. मी दुसऱ्या एका स्पेशल भागामध्ये म्हणजे दोन्ही परीक्षेच्या संदर्भामध्ये TCS ने घेतलेल्या परीक्षांचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे आणि IBPS न या सगळ्या भागावर प्रश्न कसे विचारलेले आहे हे देखील मी या ठिकाणी तुम्हाला एक स्पेशल सेशन घेऊन सांगणार आहे. यानंतरच्या सेशनमध्ये मी तुम्हाला पुस्तकांची सगळी यादी सांगणार आहे आणि त्यानंतरच्या सेशनमध्ये या दोनही विभागाने घेतलेल्या परीक्षेच्या संदर्भामध्ये म्हणजे TCS या कंपनीने घेतलेले प्रश्नपत्रिकांचं स्वरूप कसं आहे आणि IBPSच्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, कोणत्या विषयाच्या संदर्भामध्ये IBPS चे प्रश्न सोपे विचारले जातात, कोणत्या विषयाच्या संदर्भामध्ये हार्ड विचारले जातात, विशेषतः मुलांना हार्ड जातात, विशेषतः मुलांना सोपे जातात, त्या सगळ्या संदर्भानं आपण विशेष रूपाने चर्चा करणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, व्याकरणाचा संपूर्ण अभ्यास करायचा आहे, शब्दसंग्रहाचा अभ्यास करायचा आहे आणि उतारांच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते की इथे देखील 25 प्रश्न काही वेळेस 25 गुणांसाठी किंवा 50 गुणांसाठी विचारले जातात आणि टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये या प्रश्नांची संख्या काय होऊन जाते, कमी होऊन जाते. जसं तुम्हाला माहित आहे DMER मधलं समाजसेवा अधीक्षक नावाचं पद आहे, ज्याला 60 प्रश्न हे नॉन टेक्निकलचे विचारले जातात आणि 40 प्रश्न हे टेक्निकलचे विचारले जातात, बरोबर आहे. अगदी तशाच पद्धतीनं या टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण परीक्षेला जातो त्यावेळेस इंग्रजीचं वेटेज हे कमी होते, 15 प्रश्नांसाठी त्या ठिकाणी इंग्रजी असते. एनी ग्रॅज्युएटची जी काही पदं आहेत त्यासाठी 25 प्रश्न आपल्याला विचारले जातात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जरी 25 प्रश्न विचारत असेल किंवा 15 प्रश्न विचारत असले तरी आपल्याला जर ह्या सरळ सेवेतून पोस्ट काढायची असेल तर या तीनही भागांना आपल्याला न्याय द्यावा लागतो. ग्रामरचे सगळे भाग व्यवस्थित कंप्लीट करून घ्यावे लागतात, व्होकॅब्युलरीवर कमांड मिळवावी लागते आणि उतार्यांची देखील प्रॅक्टिस फार चांगल्या पद्धतीने आपल्याला करावी लागते. उतारे समजून घ्यावे लागतात, उतारे कशा पद्धतीनं सोडवले जातात हे देखील आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते अंकगणित. आता अंकगणित म्हटल्यानंतर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पूर्णांक, अपूर्णांक, वयवारी, सरासरी हे सगळे टॉपिक, शेकडेवारी, नफा तोटा हे सगळे टॉपिक आपल्याला त्या ठिकाणी करावे लागतात. आणि ते जे काही कॅल्क्युलेशन आहे हे कॅल्क्युलेशन व्यवस्थित आणि विदिन सेकंद आपल्याला काय करायचं आहे, करायचं असतं. त्यावेळेस निश्चितपणे या ठिकाणी काहीतरी ट्रिक्सचा वापर देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये करावा लागतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अंकगणित सगळ्यांना येते, परंतु त्या ठिकाणी वेळेत आलं पाहिजे, यासाठी एखाद्या तज्ज्ञ मार्गदर्शकाची आपल्याला काय लागते, गरज लागते, ज्यांनी त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं व्यवस्थित विश्लेषण केलं, ज्यांच्या मागे अनेक वर्षाचा या सगळ्या अध्यापनाचा, शिकवणीचा अनुभव आहे, अशा व्यक्तींच्या माध्यमातून आपण गायडन्स घेतल्यात या विषयामध्ये देखील आपल्याला पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवता येतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हा देखील घटक 25 प्रश्नांसाठी असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते बुद्धिमत्ता. काही ठिकाणी प्युअर अंकगणित विचारलं जातं, काही ठिकाणी पूर्णतः बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले जातात आणि काही ठिकाणी मिक्स प्रश्न विचारले जातात. परंतु आपण येणाऱ्या कालखंडातल्या परीक्षेला समोर ठेवून हे दोनही विषय फार चांगले केले पाहिजे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता बुद्धिमत्तेचे काही प्रश्न असे असतात की जर सुटले तर ते 1-2 सेकंदातच सुटतात, जर सुटले नाही तर 4-4 5-5 मिनिट देखील आपल्याला सुटत नाही. मग त्यासाठीच्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या सगळ्या तशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहे ते सोडवण्याची जी काही मेथड आहे किंवा पद्धत आहे ते देखील आपल्याला समजून घ्यावं लागते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आपण हाही घटक फार चांगल्या पद्धतीने क्लिअर करणार आहोत. आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं काय होते की गणित करत असताना बुद्धिमत्तेकडे दुर्लक्ष होते, बुद्धिमत्ता करत असताना गणिताकडे दुर्लक्ष होते आणि या सगळ्यामध्ये जॉमेट्रीचा पार्ट म्हणजे भूमितीचा पार्ट तसाच राहून जातो. मग कुठल्या तरी एखाद्या परीक्षेमध्ये जॉमेट्रीचे 3-4 प्रश्न येतात, मग आपला त्यामुळे रिझल्ट गेला, असे देखील प्रश्न आपल्या ऑफिशियल नंबरवर विद्यार्थी मित्रांचे आलेले आहे. मग आपण काय करतो की अभ्यास करत असताना अंकगणित बुद्धिमत्तेचा अभ्यास तर करतोच, परंतु जॉमेट्रीला अर्थातच भूमितीला देखील बाजूला करून चालत नाही. तोही घटक समजा आपण आपल्या अभ्यासक्रमाचा पार्ट म्हणून व्यवस्थित केल्यास कुठल्याही परीक्षेला जात असताना एक चांगला आत्मविश्वास आपल्याकडे असतो आणि त्यामध्ये चांगले गुण आपल्याला मिळतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते सामान्य ज्ञान. आता याची जी व्याप्ती आहे, खूप विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडते, सर सामान्य ज्ञान, GK, general knowledge, सामान्य अध्ययन, बरोबर आहे, जनरल स्टडी, यामध्ये खूप सारे विषय आहेत, जसं की इतिहास. आणि ह्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं, एक नंबरवर तुम्हाला दिसतो इतिहास हा विषय. बरं, या इतिहासामध्ये परत जगाचा इतिहास, प्राचीन भारत, कोणता भारत? प्राचीन भारत, त्यानंतर मध्ययुगीन भारत, त्यानंतर आधुनिक भारत, कोणता भारत? आधुनिक भारत, त्यानंतर इकडे महाराष्ट्र, महाराष्ट्राचा इतिहास, त्यानंतर समाज सुधारक, असे वेगवेगळे घटक, उपघटक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे काय की जगाच्या इतिहासावर देखील प्रश्न विचारल्याचा आपल्याला पाहायला मिळते TCS आणि IBPSच्या या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये. त्यानंतर प्राचीन भारताच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये TCSने भरपूर प्रश्न विचारले, मध्ययुगीन भारतावर TCSने भरपूर प्रश्न विचारले, आधुनिक भारताच्या संदर्भाने प्रश्न विचारले, आधुनिक महाराष्ट्राच्या संदर्भाने प्रश्न विचारले आणि समाज सुधारकाच्या संदर्भाने प्रश्न विचारले. मग आपल्याला प्रश्न पडतो की सर एवढा मोठा सिलेबस आणि त्यावर 2-3 प्रश्न येणार, मग करायचं कसं? तो देखील घटक आपण परीक्षाभिमुख व्यवस्थित कव्हर करणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. परीक्षेची डिमांड समजून घेऊन जर आपण अभ्यास केला, परीक्षेच्या सगळ्या झालेल्या प्रश्नपत्रिका समजून घेऊन जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर मला असं वाटते या सेक्शनमध्ये देखील आपल्याला पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळतात, ही गोष्ट लक्षात घ्या. सामान्य ज्ञानासाठी देखील 25 प्रश्न विचारले जातात, ही गोष्ट लक्षात घ्या. नॉन टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस टेक्निकल पद येते त्यावेळेस 15 प्रश्न साधारण विचारले जातात. पुढे जर आपण पाहिलं तर भूगोलाच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला व्याप्ती तशीच दिसते. अर्थातच या ठिकाणी जगाचा भूगोल, त्यानंतर भारताचा भूगोल, त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, बरोबर आहे. आता एवढ्यावरच थांबत नाही, तर तुम्ही एखाद्या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये जर फॉर्म भरलेला असेल, पोलीस भरतीच्या संदर्भात विशेष जर सांगायचं झाल्यास त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये देखील 2-3 स्थानिक प्रश्न विचारण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून तुम्हाला हा देखील विषय फार चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर मी जातो राज्यघटना आणि अर्थातच राज्य व्यवस्थेच्या संदर्भामध्ये. आता यामध्ये भारतीय राज्यघटनेचा अभ्यास, त्यामध्ये पंचायत राज सोबतच शहरी प्रशासन आणि ग्रामीण प्रशासन यावर देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला लक्षात येते या ठिकाणी अर्थव्यवस्था देखील आपल्याला अभ्यासाला आहे. इंडियन इकॉनॉमी अर्थातच भारतीय अर्थव्यवस्थेच्या अँगलनं साधे सोपे सरळ प्रश्न आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला मिळतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला लक्षात येते या ठिकाणी विज्ञानावर आधारित देखील प्रश्न विचारले जातात. जसं की आपण पाहिलं की आरोग्य सेवकचं जे पद आहे त्यावर विशेषतः विज्ञानावर भर जास्त असतो, त्यामुळे इथे टीकेचा पार्ट म्हणून देखील कधी कधी एक दोन प्रश्न सायन्सवर विचारले जातात, कधी कधी विचारले जात नाही, परंतु आपल्याला आपल्या सिलेबसचा पार्ट असल्यामुळे, आपल्या सामान्य ज्ञानाचा पार्ट असल्यामुळे त्या विषयाचा देखील आपल्याला काय करावा लागतो, अभ्यास व्यवस्थित करावा लागतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते चालू घडामोडी, हा देखील विषय आपण डेली अभ्यासाला पाहिजे, वृत्तपत्रांचं वाचन केलं पाहिजे, वेगवेगळी पुस्तकं चांगली आपण वाचली पाहिजे. सोबतच हे सगळं करत असताना आपल्याला संगणकावर आधारित देखील प्रश्न विचारले जाणार आहे, याची देखील तुम्ही दखल घेतली पाहिजे. कशावर आधारित? संगणकावर आधारित देखील प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, पर्यावरण, तंत्रज्ञान, संगणक या सगळ्या विषयांचा अभ्यास आपल्याला या सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत करावा लागतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि यामध्ये सुद्धा प्रश्न एनी ग्रॅज्युएटसाठी जे पद असते किंवा नॉन टेक्निकलचं पद असते त्यामध्ये 25 प्रश्न विचारले जातात आणि टेक्निकल पदाच्या संदर्भामध्ये आपल्याला 15 प्रश्न विचारले जातात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते सामान्य अध्ययन म्हणजे जनरल स्टडीचे हेच सगळे विषय त्यामध्ये विचारले जात असतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते चालू घडामोडी. आता ह्या चालू घडामोडीच्या संदर्भामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये किमान एक वर्षाच्या आतले, एक वर्षाच्या आतमधल्या सगळ्या चालू घडामोडी आपण लक्षात घेणं, लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. त्यामध्ये देखील प्रश्न विचारत असताना सरळ सेवेचे प्रश्न हे साधे सोपे सरळ विचारले जातात. त्यामध्ये TCS चे प्रश्न तुलनेने सोपे आहे, IBPS चे प्रश्न कुठेतरी क्लिष्ट आहे आणि IBPS विचारत असताना एक वर्षाच्या आतले न विचारता 3 ते 6 महिन्याच्या दरम्यानच्या कालखंडातले प्रश्न IBPS विचारते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुमची परीक्षा जर IBPS घेत असेल तर तुम्ही 3 ते 6 महिन्यापर्यंतचं करण त्या परीक्षेच्या अगोदरपर्यंतचं फार चांगलं करणं अपेक्षित आहे आणि TCSच्या बाबतीमध्ये TCS कुठेतरी वर्षभराचं करण देखील कव्हर करते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, हाही भाग आपण फार चांगल्या रीतीनं आपल्या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. त्यानंतर दिसते तुम्हाला महत्त्वाचे कायदे. आता सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये कोणते कायदे असतात बरं, तर कायदे असतात RTI, ज्याला म्हणतो आपण माहितीचा अधिकार, त्याला आपण काय म्हणतो, माहितीचा अधिकार 2005. यासाठी आपले चॅनलवर PDFच अपलोड करून दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या बंधू भगिनींसाठी ती PDF दोन्ही कायद्यांची मोफत दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करा, तुमच्याकडे ठेवा आणि कंप्लीट करून टाका, वाचून टाका. त्यानंतर इथे तुम्हाला दिसते RTS म्हणजे लोकसेवा हक्क अधिनियम 2025, या दोनही कायद्यांची प्रॉपर नोट्स आपल्या परिवर्तन सरळ सेवेच्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट करा आणि तोंडपाठ करून टाका. हे दोन कायदे प्रमुख कायदे म्हणून आपल्याला सरळ सेवेच्या परीक्षांना विचारले जातात. त्यातल्या त्यात समजा महानगरपालिकेची परीक्षा आहे तर महानगरपालिका अधिनियम विचारला जातो. त्यानंतर नगर परिषदेची परीक्षा आहे तर नगर परिषद अधिनियम विचारला जातो. त्यानंतर MIDCची परीक्षा आहे म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची परीक्षा आहे तर MIDC ॲक्टवर प्रश्न विचारले जातात. ही गोष्ट आपल्याला त्या त्यावेळेस लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं सखोल जर आपण अभ्यास केला या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये एक 4-6 महिने व्यवस्थित आपण मन लावून अभ्यास केला तर मला असं वाटतंय की 6 महिन्याच्या अभ्यासावर देखील आपल्याला सरळ सेवेतून पोस्ट मिळते आणि सरळ सेवेचे निकाल हे साधारण 2 ते 3 महिन्याच्या आसपास लागतात. MPSCच्या निकालासारखं त्याला फार वेळ लागत नाही किंवा ती लेंदी प्रोसेस नाही. आपल्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर येणाऱ्या सगळ्या कालखंडामध्ये पुढच्या 6-8 महिन्यामध्ये भरपूर साऱ्या परीक्षा येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या आहे. महाराष्ट्र सरकारने 150 दिवसांचा प्रोग्राम जाहीर केला, त्यामध्ये सरकारनं सांगितलं की आम्ही 75,000 पदांची विशेष भरती करणार आहोत. त्यामधल्या काही भरती प्रक्रिया पार पडल्या, काही भरती प्रक्रिया चालू आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यामध्ये तलाठी असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, महानगरपालिका असेल, अशा विविध पदांची भरती आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता हे सगळं झाल्यानंतर महत्त्वाच्या कायद्यांपर्यंत देखील आपण आलो आणि आता जर आपण पाहायचं झाल्यास या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं पुढच्या कालखंडामध्ये ज्यांना ज्यांना तयारी करायची आहे की त्यांना वाटतं की आपल्याला सरळ सेवेतून पोस्ट पाहिजे, त्यांनी निश्चितपणे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. नवीन नवीन अपडेट तुम्हाला त्या सगळ्या माध्यमातून मिळत जातील आणि तुमच्या सगळ्या अभ्यासामध्ये आपल्या संपूर्ण टीमची मेहनत देखील सोबत असणार आहे. तुमच्या संपूर्ण टीमला प्रत्येक टप्प्यावर आपल्या टीमच्या माध्यमातून सहकार्य असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. 18 जुलै 2024चा महाराष्ट्र सरकारचा GR आहे की ज्या GR नुसार महाराष्ट्र सरकारमधले जे काही गट ब चे अराजपत्रित पद आहे आणि गट क चे अराजपत्रित पद जे आहे, ज्याला आपण नॉन गॅझेटेडची पोस्ट म्हणतो, त्या सगळ्या बाबी, ती सगळी जी पदं आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केली जाणार आहे. त्या संदर्भात सुद्धा मी पुढच्या सेशनमध्ये तुमच्याशी डिटेलमध्ये बोलणार आहे. ज्यावेळेस ही सगळी पदं पुढे जातात म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जातात, त्यावेळेस 2-3 गोष्टींमध्ये फरक आपल्याला दिसतो. नंबर 1, तर हा जो काही प्रोसेस आहे तो प्रोसेस थोडा लेंदी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, प्रश्नांचा जो दर्जा आहे तो देखील एक स्टँडर्ड अशा पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सोबतच तिसरी गोष्ट अशी की काही पदांच्या बाबतीमध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा असं देखील स्वरूप पाहता येण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. म्हणजे जसं तुम्हाला माहित आहे, आता क्लरिकलची पोस्ट MPSCतून मिळवणं आणि सरळ सेवेतून मिळवणं यामध्ये जर सर्वात सोपं काही असेल तर सरळ सेवेतून आहे. याचं कारण लिमिटेड सिलेबस आहे आणि कमी काळात परीक्षा होऊन जाते आणि अतिशय कमी कालखंडामध्ये निकाल लागतो. परंतु पारदर्शकतेच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर TCSने घेतलेल्या परीक्षांवर देखील विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला आणि IBPSने घेतलेल्या परीक्षेच्या संदर्भामध्ये देखील काही ठिकाणी आक्षेप विद्यार्थी मित्रांनी घेतलेला होता, परंतु MPSCच्या बाबतीमध्ये असं कुठेच आपल्याला दिसत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अर्थातच तुलनात्मक पारदर्शकता MPSC कडे गेल्यानंतर निश्चितपणे वाढणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून मधला जो काही पिरियड आहे पुढच्या 6-8 महिन्याच्या कालखंडामधला, तो जर आपल्याला व्यवस्थित वापरायचा असेल आणि व्यवस्थित अभ्यास करायचा असेल तर निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून तुम्ही जुळले जा आणि टप्प्याटप्प्याने आपण ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत आणि तुमच्या सगळ्या अभ्यासामध्ये आम्ही पूर्णतः मदत करणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, अतिशय आत्मविश्वासाने सांगू इच्छितो. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या काही सगळ्या स्टेप मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितलेल्या आहे या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये हे सगळे विषय डिटेलमध्ये आपल्याला काय करायचे आहे, अभ्यासायचे आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या आणि खूप आत्मविश्वास ठेवून आपल्याला परीक्षेला समोर जायचं आहे. येणाऱ्या कालखंडात तुमचा ज्या काही परीक्षा आहे त्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं फ्री मटेरियल देखील आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने आपल्या काही बॅचेस सुद्धा रन होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जी काही मंडळी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या तयारी करणाऱ्या बंधू भगिनी वर्गांपर्यंत हा सगळा व्हिडिओ पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. पुढच्या भागामध्ये या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये कोणकोणती पुस्तकं वापरली गेली पाहिजे जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये अपेक्षित मार्क मिळतात, चांगले मार्क मिळतात, त्यासाठी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, दिवसभरातला किती तास आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे, क्लास लावावा की नाही लावावा, कुठल्या विषयाचा लावावा, या सगळ्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे बोलणार आहे. आणि सोबतच 18 जुलै 2024चा GR देखील तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारनं एक समितीचा उल्लेख केला, त्या समितीबद्दल सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे सांगणार आहे. आजच्या भागामध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला येणाऱ्या कालखंडातल्या सगळ्या परीक्षांसाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you.